नमस्कार, Cooking With Meeraमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे नानकटाई. नानकटाई बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. मैदा घेतला, अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तूप आणि पिठी साखर. आता एका बाउलमध्ये ना आपण घेतलेलं तूप आहे ना हे सगळं एका बाउलमध्ये टाकून घेऊ. यात आहे ना आता आपल्याला आहे ना पिठी साखर घालायची, सगळी घालायची. आणि आता ही चमच्याने ना आपल्याला आहे ना पिठी साखर आहे ना तुपामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची. दोन तीन मिनटं आहे ना ही साखर आहे ना आपण अशी याच्या तुपामध्ये ना एक सारखी ना अशी फेटून घेतली. त्यात आपण घेतलेला सगळा मैदा टाकून घेऊ, बेसन पीठ, रवा. आता आपल्याला आहे ना हे तुपामध्ये आहे ना हे पीठ आहे ना एक सारखं असं आहे ना मस्त मळून घ्यायचं. हातानेच आहे ना हे तू पीठ आहे ना असं मळून घेऊ. हाताने ना आपण आहे ना असं एक सारखं आहे ना तुपामध्ये आणि साखरेमध्ये सगळे पीठ असे मिक्स करून घेतले. हे बघा असा किती छान असा लाडू तयार होतो. आता आपण आहे ना यात आहे ना थोडं थोडं दूध घालून आहे ना पीठ भिजून घेऊ. हे बघा थोडं थोडं दूध घालायचं आपल्याला, एकदम नाही दूध घालायचं, जसं लागेल तसंच दूध घालायचं. तीन चमचे दूध घालून आहे ना आपण आहे ना पीठ असं मस्त मळून घेतलं. आता हे पीठ आहे ना आपण दहा मिनिटासाठी ना असंच झाकून ठेवू. पर्यंत आहे ना आता आहे ना आपण एक पातेलं घेतलं ते आहे ना गरम होण्यासाठी ठेवू. त्यावर आहे ना एक चाळणी घेतली, चाळणीमध्ये बटर पेपर ठेवून चाळणी पण आहे ना याच्यावर ठेवून घेते. हे बघा दहा मिनटं झाले. दहा मिनिटानंतर आहे ना बघा आपलं पीठ छान भिजलं. आता आपण आहे ना त्याचे असे छोटे छोटे आहे ना नानकटाई करून घेऊ. हे बघा असे असा छोटा गोळा घ्यायचा आणि छोटासा असा हाताने हे करून घ्यायचा, प्रेस करून घ्यायचा. अशाच प्रकारे ना सगळे आपल्याला आहे ना नानकटाई करून घ्यायचे. सगळे नानकटाई आहे ना करून घेतले. आता आहे ना आपण आहे ना एक एक आहे ना असं अंतर ठेवून आपण आहे ना नानकटाई ठेवून घेऊ.
त्याच्यावर आहे ना एक एक ड्रायफ्रूट्स ठेवून घेऊ. तुम्हाला जे आवडत असेल तर ते. मी काही याच्यावर आहे ना मनुके ठेवते आणि काही याच्यावर आहे ना बदाम ठेवते. तुम्हाला जे आवडत असेल ते ठेवू शकता. आता ना झाकण ठेवून आहे ना आपल्याला आहे ना हे तीस मिनटं आहे ना बेक करून घ्यायचं. हे कमी गॅसवरच बेक करायचं आपल्याला. तीस मिनटं झाले, आता आपण आहे ना झाकण काढून बघू आपले नानकटाई. बघा तीस मिनटानंतर आपले नानकटाई ना छान बेक झाले. आता आपण आहे ना हे नानकटाई ना थंड होण्यासाठी आहे ना काढून ठेवू. चला तुम्हाला आहे ना एक नानकटाई तोडून दाखवते. हे बघा किती छान आपली नानकटाई झाली आहे, मऊ आणि खुसखुशीत. तुम्हाला माझ्या नानकटाईचा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मी बनवले तसे नानकटाई बनवून बघा.